थांब. हा व्हिडिओ मोटिवेशन नाही. हा व्हिडिओ तुला अस्वस्थ करायला आहे, कारण मला तुला काही प्रश्न विचारायचे आहेत. तू आयुष्यात काहीतरी मोठं करायचं ठरवलं होतंस ना? मग आज तू तिथं का नाहीस? लोक काय म्हणतील, समाज काय बोलेल, घरचे काय म्हणतील, या भीतीने तू स्वतःचं स्वप्न हळूहळू मारून टाकलंस का? आणि रात्री झोपताना, सगळे झोपलेले असताना, अंधारात छताकडे बघून तुलाच वाटतं का, मी यासाठी जन्मलो नव्हतो? जर या प्रश्नांनी तुझ्या आत काहीतरी हलवलं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघ, कारण आज मी मोटिवेशन देणार नाही. आज मी तुला सत्य सांगणार आहे. तू कमजोर नाहीस, तू नालायक नाहीस, तू युजलेस नाहीस. तुझी इच्छाशक्ती फक्त झोपलेली आहे. लोक म्हणतात, माझ्याकडे मोटिवेशन नाही म्हणून माझं काही होत नाही. पण सत्य ऐक, मोटिवेशन ही भावना आहे आणि भावना टिकत नाहीत. आज जोश असतो, उद्या आळस असतो. आज कॉन्फिडन्स असतो, उद्या भीती असते. म्हणूनच मोटिवेशनवर आयुष्य उभं राहत नाही. Will power म्हणजे निर्णय, कठीण निर्णय, स्वतःच्या विरोधात घेतलेला निर्णय. भावना मूड बदलतात, निर्णय डेस्टिनी बदलतात. इच्छाशक्ती म्हणजे कोणी पाहत नसताना, कोणी टाळ्या वाजवत नसताना योग्य गोष्ट करणं. आज मन नाही म्हणत असतानाही उठून उभं राहणं. कारण जगाशी लढणं सोपं असतं, पण स्वतःशी लढणं सगळ्यात अवघड असतं. एक माणूस होता, अगदी साधा. नाव कुणालाच माहीत नव्हतं. ना पैसा, ना ओळख, ना पाठिंबा. फक्त एक हट्ट. लोक हसत होते, रोज हसत होते. मुलं चिडवत होती. गावकरी म्हणत होते, हा वेडा आहे. तू एवढं कशासाठी करतोयस? तुला काय मिळणार आहे? रोज अपमान, रोज वेदना, रोज मनातून तुटणं. अनेक वेळा त्यालाही वाटायचं, आपण चुकतोय का? पण जो माणूस रोज सहन करतो, तोच एक दिवस इतिहास बदलतो.
रात्री झोप येत नव्हती, हात दुखायचे, डोळे जळायचे. तरीसुद्धा सकाळ झाली आणि तो पुन्हा उभा राहिला. पण प्रत्येक स्ट्रॉंग माणसाच्या आयुष्यात एक काळोखाचा दिवस येतोच. एक दिवस असा आला जिथं शरीर पूर्ण थकलं, मन पूर्ण तुटलं. आतून आवाज आला, बस, आता नाही. हा तो क्षण असतो जिथं नव्वद टक्के लोक हार मानतात. स्वप्न मरत नाहीत, लोक हार मानतात. आणि इथंच ठरतो फरक. तू सामान्य राहणार आहेस का, की असामान्य होणार आहेस? त्या माणसाने एकच निर्णय घेतला. मी जिंकलो नाही तरी चालेल, मी प्रसिद्ध झालो नाही तरी चालेल, मी श्रीमंत झालो नाही तरी चालेल, पर मी थांबणार नाही. हट्ट नसेल तर टॅलेंटसुद्धा निरुपयोगी ठरतं. परिस्थिती बदलली नाही,
लोक बदलले नाहीत, वेदना कमी झाल्या नाहीत, पण तो बदलला. आणि ज्या दिवशी तू बदलतोस त्या दिवशी खेळ फिरतो. आज नाही बदललास तर उद्या स्वतःलाच दोष देशील. कोणी येऊन तुला वाचवणार नाही, कारण तुझा उद्धारकर्ता तू स्वतःच आहेस. एक दिवस किंवा पहिला दिवस, निर्णय तुझा. जर अजूनही आतून आवाज येत असेल की मी करू शकतो, तर कमेंटमध्ये लिही, I will not quit. आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठव जी आज हार मानते.